श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या आयुष्यात कधीकधी अचानक असे प्रश्न येतात किंवा अशी काही परिस्थिती येते की आपल्याला असं वाटतं की बस आता याच्यापुढे मी काहीच करू शकत नाही किंवा आपल्या हातातून सगळं निसटून चाललं आहे असं कधीतरी वाटतं किंवा संकट येतं, आपल्या मनात खूप वाईट विचार येतात की आपलं आता पुढे काहीच होणार नाही, खूप निगेटिव्ह विचार येतात किंवा आपण काही वाईट करण्याचा प्रयत्न करतो किंवा जसं की कोणी आत्महत्येचा प्रयत्न करतो त्यांच्या मनात तसा विचार येतो किंवा काही अपयश आलं तर आपण खचून जातो, आपलं मनोबल एकदम खच्ची झालेलं असतं. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे तर तारक मंत्राचं तीर्थ आपल्याला कसं बनवायचं आहे आणि तारक मंत्राचं तीर्थाचं अनुष्ठान किंवा तारक मंत्रांचं अनुष्ठान आपल्याला कसं करायचं आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये अशी परिस्थिती असेल किंवा तुमच्या जवळच्या कोणत्या व्यक्तीला, तुमच्या मित्रमैत्रिणीला किंवा कोणा नातेवाईकाला, घरातल्या व्यक्तींना जर अशी समस्या असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण बघूया की तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं किंवा तारक मंत्राचं तीर्थ कसं करायचं. आता स्वामी महाराजांचा, स्वामी समर्थ महाराजांचा जो तारक मंत्र आहे, निशंक होई रे मना निर्भय होई रे मना, या तारक मंत्रामध्ये इतकी प्रचंड ताकद आहे की जर तुम्ही म्हणजे अपसेट असाल किंवा जर तुमच्यावर काही परिस्थिती आली असेल, तुम्ही हा जर मंत्र कंटिन्युअस ऐकत राहिलात तर तुमच्या मानसिक परिस्थितीमध्ये सुधारणा होईल, तुम्हाला इतकं बळ मिळेल आणि इतकी ताकद मिळेल. कारण तारक मंत्रामध्ये स्वामींनी सांगितलेलं आहे की जे स्वामी सेवा करतील किंवा जे स्वामींवर विश्वास ठेवतील त्याचं आयुष्य किंवा त्याचं नशीब, त्याची कुंडली स्वामी स्वतः लिहित असतात, ती स्वामींच्या हातात असते आणि जेणेकरून ती आपल्या हातात असते. म्हणजे जसं आपण सेवा करतो तसं स्वामी आपलं नशीब बदलायला लागतात. म्हणून तारक मंत्राचं अनुष्ठान नक्की करा. आता आपण तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं ते बघणार आहोत. तारक मंत्राचं तीर्थ बनवताना ते तीर्थ कोण बनवू शकतं? घरातील कोणतीही व्यक्ती ते तीर्थ बनवू शकते, म्हणजे स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही ते बनवू शकतं. आता जी व्यक्ती तीर्थ बनवणार आहे ते तीर्थ तुम्ही सकाळी बनवा, दुपारी बनवा, संध्याकाळी बनवा, तसं काही बंधन नाही आहे. पण जे तीर्थ बनवणार आहे ती व्यक्ती तुम्ही सात दिवसासाठी सात दिवसाचं ते अनुष्ठान करू शकता, अकरा दिवसाचं करू शकता, एकवीस दिवसाचं करू शकता किंवा चाळीस दिवसाचं करू शकता. चाळीस दिवसाचं केलं तर अतिशय उत्तम, पण जसं तुम्हाला योग्य वाटेल किंवा जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे करा. पण सात दिवस, एकवीस दिवस, चाळीस दिवस असं करू शकता. तर आता तीर्थ बनवताना काय करायचं आहे की तुम्ही बसायला आसन घ्यायचं आहे आणि स्वामींसमोर बसायचं आहे आपल्याला. स्वामींसमोर बसल्यानंतर आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे आणि एक छोटासा पाट ठेवून त्याच्यावरती तुम्ही एक तांब्या किंवा एक पेला म्हणू शकतो तो भरून ठेवायचा आहे स्वामी महाराजांसमोर. आणि त्याच्यावरती तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि तो उजवा हात त्या तांब्यावर किंवा ग्लासवर तुम्ही जे काही पाणी घेतलं आहे, जे काही भांडं घेतलं आहे पाण्यासाठी, त्या भांड्यावर तांब्यावर तुमचा हात उजवा हात ठेवून तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, हा तो पूर्ण तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. तोपर्यंत तो हात तुमच्या त्या तांब्यावर म्हणजे जे काही पाणी आपण घेतलेलं आहे भारीत करण्यासाठी, तीर्थ बनवण्यासाठी, त्या तांब्यावर तुमचा हात ठेवायचा आहे. अकरा वेळा तारक मंत्राचा जप म्हणून झाल्यानंतर तुमचं ते तीर्थ तयार होतं. आता ते तीर्थ जर तुमच्या घरात कोणी रागीट व्यक्ती असेल, कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा कोणी अशी व्यक्ती असेल जिचं मनोबल खूप खच्ची क खच्ची झालं आहे आणि जे निगेटिव्ह होत चाललेत, तर अशा लोकांना तुम्ही ते तीर्थ देऊ शकता. आणि ते घरातील सगळ्यांनी घ्यायचं आहे. असं नाही की फक्त आजारी व्यक्तीलाच द्यायचं आहे किंवा फक्त वाईट विचार ज्याचे आहेत किंवा वाईट विचार करत आहेत सध्या त्यांनाच द्यायचं आहे, असं नाही आहे. हे तीर्थ घरातली सगळ्यांनी घ्यायचं आहे, पण आजारी व्यक्तीला तर तुम्ही नक्कीच द्या. आजारी किंवा जे काही त्रास असेल कोणाला, आजार कोणाला मानसिक त्रास असतो, कोणाला शारीरिक असतो, त्या सगळ्यांना तुम्ही द्या. त्याचबरोबर ते तुम्ही स्वयंपाकातही वापरू शकता. पण एवढंच आहे की जेव्हा तुम्ही स्वयंपाकात ते तीर्थ वापराल त्यावेळेस स्वयंपाक वायाला जाणार नाही किंवा कोणाच्या तरी मुखातच जाईल याची काळजी घ्या. तुम्ही खाऊ म्हणजे खाण्यात खाण्याच्या पदार्थामध्ये ते पाणी वापरू शकता, जेवणामध्ये वापरू शकता किंवा ते तीर्थ डायरेक्ट पिऊ शकता. जेव्हा तीर्थ बनेल तेव्हा ते तीर्थ तुम्हाला पिण्याबरोबरच घरात सगळ्या बाजूला शिंपडायचं आहे. जसं आपण गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडतो तसं पूर्ण घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या शुद्ध ठिकाणी तुम्हाला ते चारही बाजूंनी घराच्या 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 समोरच्या दरवाजावरही तुम्ही मेन प्रवेशद्वारावरही शिंपडू शकता. सगळीकडे ते शिंपडायचे, कारण आपण जेव्हा तारक मंत्र म्हणतो आणि ते तीर्थ बनवतो त्यावेळेस त्या तीर्थामध्ये इतकी प्रचंड शक्ती तयार झालेली असते किंवा ती शक्ती उतरलेली असते की ते आपण पिलो आणि घरामध्ये शिंपडलं तर पूर्ण घराचं वातावरण आणि आपण पिल्यावर आपल्या मनाचं परिस्थिती एकदम चांगली होते किंवा प्रसन्न होते आणि आपल्याला स्वामी एक वेगळंच बळ देतात. जेव्हा आपण तारक मंत्र म्हणतो ना, स्वामी आपल्याला वेगळंच बळ देतात. आपल्याला असं वाटतं की हो, आपल्यासोबत कोणीतरी आहे. आणि लक्षात ठेवा, जे कोणी स्वामी भक्त आहेत किंवा त्यांच्या स्वा पाठीशी किंवा जे नाही आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मी सांगते, जर तुम्ही मनापासून स्वामींची भक्ती केली किंवा मनापासून ते तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान केलं तर स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी राहतील. तुमचे सगळे प्रश्न सोडवायचा स्वामी नक्कीच प्रयत्न करतील, कारण स्वामी कोणालाही त्यांच्या दरबारातून निराश पाठवत नाहीत. जेव्हा तुम्ही मनापासून स्वामींची भक्ती करताना खूप सेवा केली पाहिजे असंही काही नाही, जी जितकी काही सेवा तुम्ही कराल ना ती खूप मनापासून करा. भक्तीशिवाय कुठलीच गोष्ट तुम्हाला मिळणार नाही. तुमच्या मनात भक्ती असेल ना, थोडीशी जरी सेवा केली तरी त्याच्या बदल्यात स्वामी तुम्हाला खूप काही देऊन जातात. म्हणून जर तुमच्या घरामध्ये असा काहीही प्रश्न असेल, वादविवाद असतील, कुठल्या व्यक्तीचा एखाद्या व्यक्तीचा घरातल्या सगळ्यांना त्रास होत असेल, त्यामुळे त्या व्यक्तीलाही स्वतःला त्रास होत असेल, अशी काही परिस्थिती असेल किंवा काही आर्थिक अडचणींमुळे पण घरामध्ये वादविवाद होतात किंवा एखादा व्यक्ती किंवा घरातला कर्ता पुरुष असा आर्थिक परिस्थितीमुळे थोडा खचायला लागतो, तर अशा कुठल्याही प्रकारच्या कारणाने तुम्ही ही सेवा नक्की करा. आणि हे तीर्थ घरातील सगळ्यांनी घ्यायचं आहे, घरात आजूबाजूलाही शिंपडायचं आहे आणि हे तीर्थ वाया घालवायचं नाही आहे किंवा खाली पडेल किंवा पायंदळी जाईल असंही तुम्ही करायचं नाही आहे. आणि ही सेवा जो करेल, जी व्यक्ती घरातली करेल, म्हणजे स्त्री असो पुरुष असो, आई वडील भाऊ बहीण कोणीही करू शकतं, पण जी व्यक्ती ते ती सेवा करत आहे त्यांनी नॉनव्हेज अजिबात खायचं नाही आहे तेवढ्या दिवसात. जर तुम्ही सात दिवसाचं अनुष्ठान करत असाल तर सात दिवस तुम्ही ते पाळायचं आहे, चाळीस दिवसाचं करत असाल तर चाळीस दिवस तुम्ही स्वतः नॉनव्हेज खायचं नाही आहे. हे एवढी एवढा नियम पाळा तारक मंत्राच्या अनुष्ठानाला किंवा तारक मंत्राच्या तीर्थाला. बाकी जास्त काही नियम नाही आहेत, पण तुम्हाला नॉनव्हेज खाता येणार नाही आहे, मांसाहार करता येणार नाही आहे. हा नियम पाळून तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे जो स्वामी महाराजांनी आपल्याला सांगितलेला आहे. स्वामी समर्थ केंद्रामध्येही आपल्याला हा उपाय सांगितला जातो, कारण तारक मंत्रामध्ये खूप जास्त ताकद आहे याचा विश्वास मला आहे. अशा करोडो आणि आपल्या स्वामी भक्तांनी हा अनुभव घेतलेला आहे. तुम्ही हा अनुभव नक्की घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.